खास आषाढी एकादशी निमित्त आज आपण बटाट्याचा खीस कसा करायचा ते बघणार आहोत. रताळ्याचा खीस आपण नेहमीच करतो, पण हा बटाट्याचा खीस तुम्ही आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. झटपट बनवून हो तयार होणार आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याचा खीस तयार करण्यासाठी इथे साधारण मध्यम आकाराचे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. बघू शकाल, खूपही मोठे नाहीत आणि खूपही छोटे नाहीत. तर आता हे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला ह्याची सालं आपण काढून घेऊयात. अतिशय झटपट बनवून हा बटाट्याचा खीस तयार होतो. जर तुम्हाला साबुदाणा खाण्याचा त्रास होत असेल तर हा बटाट्याचा खीस अगदीच तुम्ही करू शकता. तर बघू शकाल इथे तुम्ही ह्या बटाट्याची सर्व सालं मी काढून घेतेय. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे सर्व बट दोन्ही पण बटाट्याची सालं मी काढून घेतलेली आहेत. आता जी मोठ्या दातांची खिसणी असते ती घ्यायची. बघू शकाल मोठ्या दातांची ही खिसणी आहे. तर ह्या खिसणीच्या साहाय्याने आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. मोठी खिसणी घ्या, कारण मग बटाट्याचा खीस असा छान मोठा मोठा पडतो. तर हे मी दोन्ही पण बटाटे व्यवस्थित खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतेय. तर बघू शकाल इथे तुम्ही छान असा मोठा मोठा इथे खीस पडलेला आहे. त्याच्यामुळे अजिबातही बारीक खिसणी वापरू नका, मोठीच खिसणी वापरा. मस्त. तर आता दोन्ही बटाटे खिसून व्यवस्थित झालेले आहेत. तर एका वाडग्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे खिसलेले बटाटे आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातलं स्टार्च निघून जाईल आणि बटाटे काळे सुद्धा पडणार नाहीत. मस्त बघू शकाल इथे तुम्ही या पाण्यामध्ये हे बटाटे मी घालून घेतलेले आहेत आणि साधारण दहा मिनिटं असेच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर आता दहा मिनिटं झालेली आहेत. आता हे पाण्यात ठेवलेले होते मी बटाटे. तर आता सुरुवातीला काय करायचं ना, एक खाली भांडं घ्यायचं आणि त्यावरती गाळणी ठेवून ह्या बटाट्यातलं पाणी आपल्याला उपसून काढायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही ह्याच्यातलं व्यवस्थित स्टार्च सुद्धा आता निघून गेलेलं आहे आणि पाणी संपूर्ण निथळवून घ्यायचं. तर आता गॅस सुरुवात करूयात आपण. गॅस लावतीये, त्यावरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. एक चमचाभर साजूक तूप घालायचं. त्यानंतर तूप छान गरम झालं की यामध्ये साधारण अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर दोन मिरच्यांच्या मोठ्या मोठ्या तशा मी फोडी करून घेतलेल्या आहेत किंवा चिरून घेतलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या घालूयात. आणि ह्या बटाट्यातलं संपूर्ण पाणी निथळून घेऊन हे खिसलेले बटाटे आता आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचेत. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
अतिशय चवदार लागतो हा बटाट्याचा कीस. आता हे सर्व मिनिटभर साधारण परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्या मिनिटभर परतून झालं की चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. त्यानंतर चवीनुसारच साखर घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त. तर बघू शकाल छान असा मोठा मोठा बटाट्याचा इथे खीस मी खिसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा बटाट्याचा खीस खाण्यासाठी छान लागतो. तर झाकण ठेवूयात आणि पाच मिनिटाची वाफ काढूयात. पाच मिनिटं झालेली आहेत तर वाफ काढलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त दिसतोय आणि बटाट्याचा कलर देखील थोडासा आता बदललेला आहे. मस्त. अगदी दहा मिनिटांमध्ये, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा खीस बनवून तयार होतो. सर्व परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये साधारण तीन मोठे चमचे जाडसर वाटलेल्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात. त्याने चव अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. इतका सुंदर सुगंध येतो ना, क्या बात आहे, जबरदस्त. आणि आता शेंगदाण्याचा कूट घालून झाला की मीडियम आचेवरती असाच आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं असाच परतून परतून हा खीस घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव खूप सुंदर उतरते. व्यवस्थित बटाटा देखील शिजलेला आहे आणि पाच साधारण चार मिनिटं तरी मी हे व्यवस्थित परतून परतून घेतलेलं आहे आणि बघू शकाल असा छान असा बटाट्याचा खीस आपला बनवून तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता बटाट्याचा खीस तयार झालेला आहे तर सर्व करून घेऊयात. काय दिसतोय बघू शकाल, रंग टेक्स्चर बघू शकाल, काय सुरेख आलेला आहे आणि अगदी पोटभरीचा देखील होतो. जरूर ह्या आषाढी एकादशीला हा बटाट्याचा खीस तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर वरतून कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर एक लिंबाची फोड मी यासोबत देतेय. वरतून लिंबू पिळून हा बटाट्याचा खीस अतिशय सुंदर लागतो. तर जरूर अशा पद्धतीने हा खीस करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.